ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ येथे युवा नेते प्रतिक पाटील, रोहित पाटील यांनी कार्यकर्त्यांचा घेतला आढावा. घरोघरी मशाल पोहोचवा, आबा आघाडीवर. आज शिरोळ येथे कल्लेश्वर मंदिर येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेण्यात आली होती. यावेळी बोलताना युवा नेते प्रतिक पाटील म्हणाले, शिराळा आणि वाळव्यामध्ये घरोघरी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मशाल चिन्ह पोहोचवले आहेत.
शिरोळ तालुक्यामध्ये घोसरवाड, गौरवाड, तेरवाड येथे पदयात्रा काढण्यात आली होती. यापुढेही सक्षमपणे प्रत्येक गावनिहाय प्रत्येक प्रभागात मशाल चिन्ह पोहोचवण्यासाठी रात्रीचा दिवस करा, अशा सूचना कार्यकर्त्यांना दिल्या. लोक भ्रष्टाचार, महागाई आणि बेरोजगारीला कंटाळले आहेत. यामुळे लोकांच्यात रोष असून मतदारांच्या रूपातून ते दिसणार आहे, असं मत प्रतिक पाटील यांनी आयोजित बैठकीत व्यक्त केले.
पक्ष शरदचंद्र पवार कोल्हापूर जिल्हाचे ह्या बैठकीत आपले तालुक्याचे अध्यक्ष माननीय विक्रम जगदाळे साहेब, युवक कार्याध्यक्ष दिगंबर सकट साहेब, आपले सामाजिक न्यायाचे जिल्हा जिल्हाध्यक्ष माननीय संदीप साहेब, बी जी माने साहेब, तालुक्याचे महिला अध्यक्षा माननीय स्नेहा देसाई, उपस्थित असणारे वसंतराव देसाई साहेब, माननीय श्रेणिक साहेब, माननीय उमेश पाटील साहेब, राज गोंडे पाटील साहेब आणि आमचे आमच्याबरोबर आमचे कायम साथीदार माननीय रोहित पाटील दादा. आज खरं तर ही मीटिंग आपण सगळ्यांची एक इच्छा होती की आपण एक मीटिंग आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आपलं एक कामाची आढाव बैठक घेण्याची आपली सर्वांची इच्छा होती. त्या पद्धतीने आपण आज इथं सगळेच इथं उपस्थित झालो आहे. आपल्या काही दिवसांपूर्वीच, एक दोन दिवसापूर्वी आपण दत्तवाड असेल, गौरवाड असेल आणि तेरवाड असेल आणि अनेक अशा गावांमध्ये जाऊन आपण माननीय सत्यजित आबा सुरुडकरांच्या सोबत पदयात्रेद्वारे लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचं आपण आत्तापर्यंत काम केलं.
घेतला घेतला. नाव आहेत आपलं.
ह्याही पुढं आपल्याला जर सक्षमपणे लोकांच्यापर्यंत पोहोचायला लागेल तर आपल्याला आपल्या पक्षामधून जरा प्रत्येक प्रभाग वाईज, प्रत्येक गाव वाईज एक आपली संघटना तिथं उभी राहून तिथं प्रत्येक गावामध्ये जाऊन आपलं जे चिन्ह आहे, जे चिन्ह मशालाचं चिन्ह आहे ते पोचवणं आपलं गरजेचं आहे.
हो, स्पॉट आला.
हे महाविकास आघाडीचं मित्र पक्ष हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची ही शिवसेना त्यांना सांगायला पाहिजे की कारण जुन्या काळात अजूनही काही लोकांच्या मनात असेल की शिवसेना म्हणजे धनुष्यबाण, पण आपल्याला त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवायला पाहिजे की आपलं पक्षाचं हे आता चिन्ह आहे मशाल, आणि मशाल ही प्रत्येक घरापर्यंत पोचणं हे आजची खरी काळाची गरज आहे. सत्यजित आबांचं काम तर आपल्या लोक सर्व लोकांना माहिती आहे. सत्यजित आबा एक स्वतः दोन वेळा आमदार राहिलेत. त्यांचं एक काळी त्यांच्या मतदारसंघात सगळ्या सर्व विक्रमी निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आहे.
यावेळी युवा नेते रोहित पाटील, तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे, युवक कार्याध्यक्ष दिगंबर सकट, बी जी माने, महिला अध्यक्षा स्नेहा देसाई आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.